धैर्यशील आणि अनुष्का, तुम्ही काय म्हणणार आहे?
कविता.
म्हणा.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे, उंच आभाळात रंग जुळे, तळ्यात संत धुके विरघळे, झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागले लांब लांब तुरे, ऊस अन शेंगा चिंचणी बोरे, पेरूही पिकून झाले पिवळे, थंडीचा वारा पोटभर चारा, कुंडात चौकूर गाईचा गोरा.
हां, मोहिते बंधू, तुम्ही काय म्हणणार आहे?
कविता.
म्हणा.
नदीच्या शेजारी गडाच्या किंडारी, झाडाच्या होळीत वेरूच्या जाळीत, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरील पिंपळ, कोण गे आठारी राहते ग आई, चिंचाच्या शेंड्यांना वडाच्या झाडांना, ओढोनी हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शिळगे वाजवी पाखरा लाजवी, सारखी किती वेळ ऐकू येते शीळ, सोनेरी सोनेरी पाने घे चौफेरी, मंडळ दरोली वाकली ऐकोली, किती मी पाहिले इतकेही देखिले, झाडाच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी मारिल्या वाकल्या ऐकिल्या, उरात धडधडे धावता पिंपडे, पळालो तेथून कोण येईल मागून, कोण येईल मागून.
हं. रुचिता, तू कविता म्हण.
पावसा रे पावसा मला पावसाचे ढग होऊ दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे, शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पत्ती ग पत्ती ग मला दिवा होऊन जळू दे, गरिबांच्या झोपडीत उजेड मला देऊ दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे, तोंडात फळे देऊन जाऊन भुके कंकांना वाटू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे, आनंदाच्या नाच गाण्यासाठी सारी आभाळमाया मिळू दे, सारी आभाळमाया मिळू दे.
हं, जान्हवी, म्हण कविता.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, नाही गधनी का नाही कोणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू झुंजरा मोती चमचमकत्याती ना मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.